मी सुभाष शंकपाळे, warnecha wagh news liveचे मुख्य संपादक आहे. तर मी आता यावेळी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चैनपूर येथील अ, केंद्राचे के, केंद्रप्रमुख किसवे सर यांनी या केंद्रामध्ये असलेल्या एकूण तेरा शाळा, या शाळांना नियमित व्हिजिट देतात, भेटी देतात आणि त्या शाळेची गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करत असतात. प्रत्येक विद्यार्थ्यांची नोंदी ठेवत असतात आणि म्हणून त्या एकंदरीत त्या केंद्रामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. म्हणून त्यांच्या त्यांची आपण यावेळी मुलाखत घेतलेली आहे. किसवे सरची आपण अ, भेटूया, मुलाखत घेऊ करूया. सर, किसवे सर.
नमस्कार, मी राजेश्वर पंढरीनाथ किशवे, केंद्र प्रमुख, केंद्र चैनपूर. माझ्या केंद्रामध्ये एकूण जिल्हा परिषदच्या बारा शाळा आहेत आणि खाजगीच्या एक शाळा आहे. तर केंद्रीय प्राथमिक शाळा चैनपूर, प्राशा अंतापूर, प्राशा बागनटाकळी, प्राशा मुजळगा जुने, प्राशा मुजळगा नवे, प्राशा सोंडगी बुजुर्ग, प्राशा सोंडगी खुर्द, हनुमान हिप्परगा, प्राशा हावरगा, प्राशा सुजायतपूर, जिल्हा परिषद हायस्कूल शहापूर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करेमलकापूर ह्या माझ्या जिल्हा परिषदच्या बारा शाळा आहेत. आणि इंदिरा गांधी प्राथमिक शाळा शहापूर ही एक खाजगी संस्थेची इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतची शाळा आहे. केंद्रप्रमुख म्हणून मी या बाराही शाळांना भेटी देतो. शैक्षणिक गुणवत्तेच्या संदर्भात त्यांची गुणवत्ता तपासतो, अनुपस्थित विद्यार्थ्याच्या संदर्भात पालक भेटी घेतो आणि जे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांचा वेद हा उपक्रम चालू आहे. वेदच्या उपक्रमामध्ये शंभर टक्के मुलांपर्यंत कसे पोहोचता येईल आणि त्यांची वाचन, लेखन, संख्याज्ञान या ज्या काही बाबी आहेत ते पाहण्याचं काम मी करतो.
सर, प्रत्येक शाळेवर व्यवस्थितरित्या विद्यार्थी आहेत का? शिक्षक वेळेवर येतात का?
सर, सगळे शिक्षक वेळेवर येतात, कारण मॅडमच्या ॲपच्याद्वारे जी हजेरी आहे ती हजेरी पण भरतात. सगळे शिक्षक वेळेवर येतात आणि वेळेच्या नंतर जातात.
ऑनलाईनच्या नावाखाली अनेक शिक्षक शाळेवर गैरहजर राहतात, याचं काय?
नाही राहत नाही. ऑनलाईनच्या नावाखाली नाही, ऑनलाईन ही शाळेवर बसूनच करावायचं आहे, त्यामुळे ते शाळेवरच काम करतात. ऑनलाईनचं काम पण व्हॉट्सअपवर त्यांचे आता अपारचं काम आहे. आता केंद्रीय प्राथमिक शाळा चैनपूरचे अपारचे लोक त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांची जी काय माहिती आहे अपारची ती शाळेत बसूनच केलेली आहे.
सर, ऑनलाईन करण्यासाठी शिक्षक हा देगलूरला जात असतो, म्हणजे ऑनलाईन करण्यासाठी, ऑनलाईनचे काम.
हा हा
तर अ, त्या एका केंद्रात एक शिक्षकाची ऑनलाईन साठी स्पेशल नेमणूक करता येणार नाही का?
की म्हणजे इतर शिक्षकांना जाण्याची गरज नाही, प्रत्येक शाळेचा एकच शिक्षक ऑनलाईनची कामं केलं पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही.
नाही नाही सर, हा सर, माझ्या केंद्रामध्ये कोणताही शिक्षक ऑनलाईनसाठी शाळा सोडून कोणत्याही दुकानावर जात नाही आणि प्रत्येकजण आपापलं काम करण्याचा प्रयत्न करतात आणि एखाद्या शिक्षकाला जमत नसेल तर ते घरी संध्याकाळी चारच्या नंतर पाचच्या नंतर एक तंत्रस्नेही शिक्षक त्यांना मदत करतात सर.
तुम्ही केंद्र प्रमुख म्हणून शाळेची कोणती तपासणी करता?
केंद्रप्रमुख शाळेंची आम्ही दरवर्षी जानेवारी फेब्रुवारीमध्ये वार्षिक तपासणी करता आणि गेल्यानंतर गुणवत्ता बघता सर. मुलांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, वाचण्याच्या क्रिया येतात की नाही, श्रुतलेखनाच्या क्रिया येतात की नाही ते पाहतात.
तुमच्या केंद्रात गुणवत्ता कशी आहे?
सर, माझ्या केंद्रामध्ये गुणवत्ता छानपैकी आहे. म्हणजेच सरासरी चाळीस ते पंचेचाळीस टक्के गुणवत्ता प्रत्येक शाळेवरची आहे.
प्रत्येक शाळेची आहे का? शाळेत वेळोवेळ खिचडी व्यवस्थितरित्या दिली जाते का?
हो सर, शासनाच्या निर्दे निर्देशानुसार खिचडी दिली जाते. त्याचबरोबर अंडा पुलाव पण जे शासकीय नियमाप्रमाणे दर दिवशी ठरवलेलं आहे मेनूप्रमाणे त्यांना आहार दिला जातो.
म्हणजे एकंदरीत तुमच्या केंद्रात व्यवस्थितरित्या सर्व शाळा आहेत.
समाधानकारक आहे सर. केंद्रामध्ये प्रत्येक शाळेवर प्रत्येक गुरुजी मेहनती होतकरू पण आहे आणि काहीतरी धडपड करण्यासाठी तो प्रयत्न करतो.
warnecha wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.